मुलांनो, आज आपला नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेमध्ये जी कथा सांगणार आहे त्या कथेचं नाव आहे देतो तो देव. बऱ्याच लोकांना स्वतःकडे असूनही दुसऱ्याला द्यावं वाटत नाही. बऱ्याच गोष्टीला ते नेहमी नाही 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 म्हणत असतात आणि अशा नाही नाही म्हणणाऱ्या लोकांमध्ये एक नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते, एक निगेटिव्हिटी तयार झालेली असते. याबद्दलची आजची कथा आहे. एक भिकारी असतो. भिकारी भीक मागायला जाताना रिती झोळी कधी नेत नाही, रिकामी झोळी कधी नेत नाही. मग तो भिकारी सकाळी सकाळी भीक मागायला चालला. त्यानं आपल्या झोळीमध्ये रिती झोळी किंवा रिकामी झोळी नेऊ नये म्हणून त्याने काही जवसाचे दाणे, एक मुठभर पसाभर दाणे आपल्या झोळीमध्ये टाकले आणि भीक मागायला निघाला. भीक मागायला गेल्यानंतर त्या नगराचा जो राजा होता, नगर प्रमुख होता, तो राजा त्या वाट्याने येताना त्याला दिसला. हा भिकारी शेवटी भिकारीच होता ना, त्याचे विचार आतापर्यंत आयुष्यामध्ये कधी कोणाला दिलेलं नव्हतंच ना काही, फक्त मागितलेलंच. समोरून तो नगर प्रमुख येताना याला खूप आनंद झाला. तो म्हणला, आज खूप मोठी शिकार घडली आपल्याला. नगर प्रमुख येतोय म्हणजे आज आपल्याला भरपूर भीक देईल. थांबला तो रस्त्याच्या कडेला आपली झोळी घेऊन. नगर प्रमुख समोरून येत होते. जवळ आल्यानंतर ह्यानं खूप स्वप्न रंगवली, आता भरपूर भीक मिळेल, आता भरपूर भीक मिळेल. आणि तेवढ्यामध्ये नगर प्रमुख त्या भिकाऱ्याच्या समोर आले आणि नगर प्रमुखांनी काय केलं, स्वतःची जी मखमली चादर होती ना, ती चादर त्या भिकाऱ्यासमोर पसरली आणि त्याला म्हणले, मला वाढ काहीतरी दे, मला काहीतरी. भिकारी अवाक झालो, एवढा मोठा माणूस हा मला भीक मागायला लागलाय. त्या नगर प्रमुखानं पुन्हा मागणी केली, पुन्हा विनवणी केली, द्या हो मला काहीतरी द्या तुमच्याकडचं. या भिकाऱ्यानं पळत पळत शेवटी आपल्या झोळीमध्ये हात घातला आणि जवसाचे दोनच दाणे काढले आणि त्या राजाच्या चादरीवरती टाकले. राजानं आपली चादर गुंडाळली आणि आणि राजा निघून गेला, तो नगरप्रमुख निघून गेला. निघून गेल्यानंतर हा भिकारी आपली झोळी घेऊन परत दिवसभर भीक मागत राहिला. त्या दिवशी भरपूर त्याला भीक जमा झाली, पण त्याच्या मनामध्ये दिवसभर एकच विचार घोळत होता की आज आपले दोन जवसाचे दाणे आपण दुसऱ्याला दिले. हा विचार त्याच्या मनामध्ये घोळत होता, तो त्याला चैन पडू देत नव्हता. एवढं भीक जमा झालं, घरी आला, पण डोक्यामध्ये तेच की माझ्या झोळीमधले दोन जवसाचे दाणे आज मी दुसऱ्याला दिले. घरी आला, घरी आल्यानंतर झोळी उघडली, जे मिळालेलं भीक होतं ते बाजूला काढलं आणि खाली बघतोय तर त्या जवसामध्ये दोनच दाणे होते जे सोन्याचे होते. आल्यानंतर पाहतो तर ही दोनच दाणे फक्त सोन्याची. अरे देवा, मी जर हे सगळं पसाभर ओंजळभर जे जवस होतं हे जर मोठ्या मनानं त्या राजाच्या, त्या नगरा प्रमुखाच्या त्या चादरीमध्ये टाकलं असतं, त्यांच्या पदरामध्ये टाकलं असतं, तर हे माझं अख्खच्या अख्खं जवस सोन्याचं झालं असतं ना. पण त्याची दानत नव्हती ना, देण्याची सवय नव्हती. द्यायला सुद्धा पैसा लागत नाही, दानत लागते, मनाचा मोठेपणा लागतो. आपल्याजवळ जे आहे ना त्यापैकी आपण काही भाग गरजूंना दान दिला पाहिजे. आणि देताना मन हे मोकळं असलं पाहिजे, प्रसन्न असलं पाहिजे. अहो, कुळकुळीत मनानं केलेलं दान हे सत्कारणे कधीच लागत नाही. आपण म्हणतो, आपण नेहमी नुसतं घेतच नाही राहिलं पाहिजे. आपण घेता घेता देणारा सुद्धा एक दिवस बनलं पाहिजे. म्हणून म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, घेणाऱ्यानं घेता घेता देणाराचे हात घ्यावे. धन्यवाद.